आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णेतील पीडित मुलीवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात माननीय न्यायालयाने एकशे चौसष्टचा जबाब घेण्यात आला होता, पण त्या मुलीचं म्हणणं आहे की तो जबाब अर्धवट असल्याने आपणास न्याय मिळेल की नाही, तर माझा पूर्ण जबाब नोंदविला तरच आपणास न्याय मिळेल याची मला खात्री आहे, म्हणून मी तो माननीय न्यायालयाला विनंती केली आहे की एकशे चौसष्टचा जबाब नोंदवण्यात यावा. काय म्हणाली ती आपण पाहूयात.
मी दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी पूर्णा पोलीस ठाणे येथे जो गुन्हा नोंद केला आहे तो एफ I R क्रमांक झिरो दोनशे अठ्ठ्याण्णव दोन हजार तेवीस आहे. मी पूर्णा पोलीस ठाणे येथे गेले असता माझी तक्रारसुद्धा हे पोलीस अधिकारी घेत नव्हते व आरोपी अंकित कदम याला माझ्या वडिलांनी व माझ्या वडिलांचे मित्र यांनी मिसिंग केली आहे असा खोटा गुन्हा आरोपीच्या घरच्यांनी माझ्या वडील व माझ्या वडिलांचे मित्र विरुद्ध दाखल केला आहे. पी I Kakade साहेब म्हणत होते, आरोपीच्या मिसिंग असण्याला माझे वडील व माझ्या वडिलांचे मित्र हे जबाबदार आहेत व आता तुम्हाला जेलला जावे लागणार आहे, तुम्ही चुपचाप घरी जा असे म्हणून पी I Kakade साहेबांनी मला तिथे रडवले. चाइल्डलाईन बाल कल्याण समितीने तक्रार दिली असल्यामुळे ते अधिकारी आल्यावर माझा गुन्हा नोंद करून घेतला, पण माझ्या सांगण्याप्रमाणे गुन्हा नोंद केलाच नाही. पूर्णा पोलीस अधिकारी म्हणले की एफ I आरमध्ये जास्त घेता येत नाही, तुला जे काही सांगायचे ते कोर्टात सांग. त्यानंतर कोर्टची नोटीस आल्यावर मी माझा एकशे चौसष्टचा जबाब देण्याकरिता दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकराच्या दरम्यान गेले होते. माननीय न्यायाधीश साहेब यांनी माझा जबाब घेतला, पण त्या पलीकडे मला पूर्णा पोलीस अधिकारी आरोपी अंकित सुरेश कदम व सर्व साथीदार यांच्या बाबतीत सर्व काही सांगायचे होते, जे की पूर्णा पोलीस अधिकारी यांनी माझ्या एफ I आरमध्ये घेतले नव्हते. वारंवार विनंती करून सुद्धा माननीय न्यायाधीश साहेब म्हणले की पोलीस हे पोलीसचे काम करते, ते या जबाबात घेता येत नाही, तू आधी सही कर यावर लवकर, अशी घाई गडबड माननीय पूर्णा न्यायाधीश साहेब करत होते. मी दिलेला जबाब बरोबर आहे किंवा नाही हे मला विनंती करून सुद्धा वाचूही दिला नाही. अति घाई करून मला त्यावर सही करण्यास सांगितले. माझी माननीय पूर्णा न्यायाधीश साहेब आपणास या माध्यमाद्वारे विनंती आहे, जर माझा एकशे चौसष्टचा जबाबच आपण अर्धवट घेता तर मला न्याय कसा मिळेल? पूर्णा पोलीस अधिकारी म्हणतात एफ I आरमध्ये जास्त घेता येत नाही, तुला जे काही सांगायचे ते कोर्टात सांग. कोर्टात सांगत असताना माननीय न्यायाधीश साहेब म्हणतात पोलीस हे पोलीसचे काम करते, ते या जबाबामध्ये घेता येत नाही. मला तर आता अशी चिंता वाटत आहे की मला न्याय देणार तरी कोण? या आरोपीच्या त्रासामुळे माझे कॉलेज जाणे बंद आहे व कधी कॉलेजला गेले तर अनोळखी व्यक्ती मला अडवून म्हणतात, ए सोनारडे माजलीस का, नीट राहा, तुझ्या अंगावर ॲसिड टाकतो, तुला विद्रूप करतो. या सगळ्या त्रासामुळे माझे शैक्षणिक नुकसान होत आहे. माझी परभणी जिल्हा येथील न्यायमूर्ती साहेब, हायकोर्ट औरंगाबाद येथील न्यायमूर्ती साहेब तसेच मुंबई येथील उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती साहेब, माझी आपणास विनंती आहे आपण या सर्व बाबींकडे लक्ष द्यावे व माझा एकशे चौसष्टचा जबाब माझ्या सांगण्याप्रमाणे व्यवस्थित घेण्यात यावा व मला योग्य ते न्याय मिळवून द्यावा अशी या माध्यमातून माझी आपणास नम्र विनंती आहे. या सर्व आरोपीपासून माझ्या व माझ्या परिवाराच्या जीवास धोका आहे. जर माझ्या किंवा माझ्या परिवाराच्या जीवास काही धोका झाला तर या सर्वाला पूर्णा पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी व सर्व आरोपी हे जबाबदार राहतील.